Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. प्रचंड उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना अखेर मंगळवारी पावसाने दिलासा दिला. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. तसेच कोल्हापूरच्या पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी तालुक्यातील काही भागांमध्ये पावसाआधी गारांचा वर्षावही झाल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांचीही तारांबळ उडाली. तर कोल्हापूर शहरातही दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळच्या वेळी ढगाळ वातावरण असे चित्र होते. या दरम्यान हवामान खात्याकडून कोल्हापूरला वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा दिल्याने नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून देण्यात आलंय. ठाणे ते भिवंडी या मेट्रो प्रकल्प पाचचे काम सुरू असून एप्रिल एक ते दोन या दरम्यान रात्री बंद करण्यात येणार आहे. पोलीस उपायुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून सर्व प्रवाशांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. अंजूर फाटा ते अंजूर या भागात एम एम आर डी तर्फे ॲपकॉन इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून मेट्रोचे रेल्वे ब्रिजच्या वरती लोखंडी गार्डर टाकण्याचे काम करण्यात येणार असून रेल्वे मार्ग देखील बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही. या संदर्भात पोलीस आयुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. तर या परिसरामध्ये अवजड वाहन, छोटी मोठी वाहन वाहतूक विभागाकडून बंदी घालण्यात आली असून तीन एप्रिल पर्यंत पुन्हा हा मार्ग सुरळीत करण्यात येणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र सरकार येऊन आता महिने उलटलेत, मात्र अद्यापही कर्जमाफी झालेली नाही. एवढ्यातच मुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध योजनांचा खर्च आणि सरकारवरील कर्जाच्या बजेटकडे बोट दाखवत आता शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नसल्याचं सांगितलंय. सरकारने या कर्जमाफीवरून हात झटकल्याने देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांवर शेतकरी चांगलेच संतापले आहेत. आता शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आम्हाला कर्जमाफी नको, शेतमालाला भाव द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील देवगड येथील प्रसिद्ध हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल झाला. हापूस आंब्याचे स्टॉल विविध ठिकाणी उभारण्यात आले आहेत. हा आंबा खाण्यास अत्यंत चविष्ट असून या आंब्याला साधारण नऊशे ते नऊशे पन्नास रुपये डझन असा भाव बाजारामध्ये सध्या मिळत आहे. हा हापूस आंबा खरेदी करण्यासाठी नागरिक देखील मोठ्या प्रमाणावर येत आहेत. कर्नाटकच्या आंब्याच्या तुलनेत हा आंबा अत्यंत गोड आहे. कर्नाटकी आंब्याला म्हणावे तेवढी मागणी नाही व भाव देखील कमी आहे. तरी नांदेडकरांनी या देवगडच्या हापूस आंब्याला पसंती दिल्याचे पाहायला मिळत आहे. डोंबिवलीतील सुनील नगरमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी गार्डनमध्ये तयार करण्यात येणाऱ्या वाचनालयावरून शिवसेना शिंदे आणि ठाकरे गटात जोरदार जुंपले आहे. लहान मुलांसाठी असलेल्या या बगीचात वाचनालय झाले तर लहान मुले काय करतील? आम्ही अजिबात वाचनालय होऊ देणार नाही, याला स्थानिक नागरिकांचा प्रचंड विरोध आहे, अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाची आहे.
तर नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी सुसज्ज वातानुकूलित आधुनिक वाचनालय आम्ही तयार करतोय. खासदारांनी पंचवीस लाखांचा निधी दिला आहे. काही लोकांचे पोट दुखते आहे, ते लोक अनधिकृत जाहिराती आणि वाचनालयावर का बोलत नाही, असा शिवसेना शिंदे गटाचे नितीन पाटील यांनी सवाल केलाय. मात्र आता या मुद्द्यावर डोंबिवलीत राजकीय वातावरण तापले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ठाण्यातील सीपी तलाव बगळे एस्टेट येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना महिलेस जेसीबीचा धक्का लागल्याने गंभीर दुखापत झाली होती. या घटनेत राजश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत पावलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरिता नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेत रुग्णवाहिकेतून महानगरपालिका मुख्यालयाबाहेर आणला होता. मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेमध्ये कामावर रुजू करावे व आर्थिक मदत देखील कुटुंबियांना द्यावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात आली होती. घनकचरा विभागाचे अधिकारी मनीष जोशी यांनी या मागण्या त्वरित मान्य केल्या आहेत. तसेच पंधरा दिवसात डम्पिंग हटवणार असल्याचे पालिका अधिकारी मनीष जोशी यांनी सांगितले. पुण्यातील लोणी काळभोर परिसरात वडाळे वस्ती येथे राहणारे रवींद्र काळभोर हे सोमवारी रात्री अकराच्या सुमारास नेहमीप्रमाणे घराबाहेर पलंगावर झोपले होते. मात्र पहाटेच्या सुमारास त्यांच्या डोक्यात दगडाने आणि लाकडी दांडक्याने वार करून त्यांची हत्या करण्यात आली. सकाळी रवींद्र हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. लोणी काळभोर पोलिसांनी या प्रकरणाची माहिती घेत खुनाचा गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. त्यानंतर अवघ्या तीन तासातच पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. पोलिसांनी या प्रकरणी रवींद्र यांची पत्नी शोभा रवींद्र काळभोर आणि गोरख त्र्यंबक काळभोर यांना अटक केली आहे. गुजरातमधील बनासकांठा इथल्या फटाक्याच्या कारखान्यात स्फोट झाला आहे. या स्फोटात अठरा जणांचा मृत्यू झाला. मृतांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारखान्यातील बॉयलरचा स्फोट झाला. ज्यावेळी हा स्फोट झाला तेव्हा कारखान्यात तीस कामगार काम करत होती. स्फोटात जखमी झालेल्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी अग्निशमन दल आणि बचाव पथक पोहोचले व आग विझवण्यासाठी त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. डीसा हे बनासकांठामधील एक शहर आहे. काल सकाळी नऊ वाजता फटाक्याच्या कारखान्यातून स्फोटचा आवाज ऐकू आला. हा आवाज ऐकून आजूबाजूच्या परिसरातील लोक घटनास्थळी पोहोचले तेव्हा कारखान्यातून आगीच्या ज्वाला बाहेर येत होत्या. या स्फोटाची माहिती तात्काळ अग्निशमन दल आणि एस डी आर एफ टीमला देण्यात आली. इराणला सुमारे पन्नास हजार अमेरिकन सैनिकांनी चारही बाजूने घेरले आहे. याचा खुलासा खुद्द इराणनेच केला आहे. इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड्स कॉर्प्स एका उच्चस्तरीय कमांडरने सोमवारी इशारा दिला की या भागातील अमेरिकन सैन्य काचेच्या घरात बसले आहेत आणि त्यांनी इतरांवर दगडफेक करू नये. इराणच्या आसपास दहा तळ आहेत आणि या तळांवर पन्नास हजार सैनिक तैनात आहेत. म्हणजे ते काचेच्या घरात बसले आहेत आणि जेव्हा कोणी काचेच्या घरात बसलेले असते तेव्हा तो इतरांवर दगड फेकत नाही. याचा अर्थ स्वतः इराण बारूदच्या ढिगारावर बसला आहे आणि अशा परिस्थितीत त्याने अमेरिकेविरोधात असे कोणतेही वक्तव्य करू नये ज्यामुळे त्याला आक्रमक पावित्र्य घेण्यास उद्युक्त केले जाईल, असेही ते म्हणाले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला धमकी दिल्यानंतर I R G सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने हे वक्तव्य केले. इराणने आपल्या अणु कार्यक्रमात नवा करार करण्यास नकार दिल्यास बॉम्ब हल्ल्याला सामोरे जावे लागेल, असे देखील ट्रम्प यांनी म्हटले होते. पाकिस्तानने पुन्हा एकदा एल ओ सीवर सीज फायर म्हणजे शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या या नापाक कृत्याला जशास तसं सडेतोड प्रत्युत्तर दिलं आहे. भारतीय सैन्याने प्रत्युत्तर म्हणून केलेल्या कारवाईत पाकिस्तानी सैन्याचे मोठे नुकसान झाले. सीज फायरचं उल्लंघन झाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिलाय. याआधी बुधवारी महिन्यात कृष्णा घाटी सेक्टरमध्ये अशीच फायरिंगची घटना घडली होती. पुंछ जिल्ह्याच्या कृष्णा घाटीमध्ये पाकिस्तानी सैन्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न भारतीय जवानांनी उधळून लावला होता. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.